RVT group मित्र परिवाराच्या वतीने जीवन आनंद आश्रममध्ये, जीवन आनंद समर्थ आश्रम विरार येथील या आश्रममध्ये आज आमच्या वतीने RVT group मित्र परिवार 1988 SSC batch यांच्या वतीने समाजसेवेच्या कार्याचा प्रथमच आज शुभारंभ करण्यात आलेला आहे व आमच्यासाठी आज हा भाग्याचा क्षण आहे, कारण आज 6 जुलै आषाढी एकादशी आहे, मोहरम आहे आणि या अशा पावन दिवशी समाजसेवेचा पाया आज आम्ही ठेवलेला आहे. आणि खरोखरच आमचं भाग्य आहे की जीवन आनंद संस्थेचे सर्वेसर्वा अध्यक्ष माननीय संदीप परबजी आज आमच्या सोबत आहेत व त्यांच्याबद्दल मोठं कार्य आहे. थोडक्यात ते आपल्याला माहिती देतील. त्यांना मी विनंती करीन, आश्रमबद्दल, आपल्या कार्याबद्दल आम्हाला सांगावा.
मी RVT ग्रुपचे सर्व अजय सावंत सर आणि सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की 1988पासून आजपर्यंत तुम्ही एकत्र आहात आणि एकत्र असतं ते टिकून असतं आणि नंतर समाजसेवा सुरू होते. ही समाजसेवा तुमची आज जरी सुरू असेल तरी पुढची 30 काय 35-40 वर्ष कायम निरंतर चालू राहू देत. आज तुम्ही तुमच्यासोबतच तुमच्या पुढच्या पिढीला तुमच्या शाळेच्या ग्रुपकडे जॉईन केलात, ते भले ते सांस्कृतिकच्या माध्यमातून असू देत, ते त्यांच्यापर्यंत उतरेल हे मी आशा व्यक्त करतो. जीवनानंद संस्था रस्त्यावरच्या निराधार बांधवासाठी काम करते, पुनर्वसनाचं काम करते. 2013पासून संस्था रजिस्टर झालेली आहे. आज जीवनानंद संस्थेचे मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि गोव्यातले 2 जिल्हे अशा सर्व जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे. रस्त्यावर पडलेला, खितपत पडलेला माणूस, त्याच्या अंगात किडे पडले असतात, अशा वेळी आम्हाला फोन येतात. मी आणि आमचे सगळे सहकारी जातो, त्यांच्या जखमातले किडे काढतो आणि त्यांना पूर्ण स्वच्छ करून त्यांना आश्रमात घेऊन येतो. असे पूर्ण बरे करून घरी पाठवलेले शेकडो बांधव आहेत, ज्यांच्या पायातून आम्ही त्यांचे किडे काढून त्यांना बरे केलेले आहेत. आतापर्यंत वृद्ध मनोरुग्ण जवळजवळ 1200 लोकांना ॲडमिशन झालेलं आहे आमच्या आश्रमामध्ये. आणि विशेष म्हणजे जे मनोरुग्ण बरे झालेले आहेत त्यांचे ॲड्रेस शोधण्याचं काम तुमचे सहकारी किसन भाऊ चौरे आणि बाकी सहकारी करतात. 472 लोकांना ऑल ओव्हर इंडियामध्ये नेऊन घरी सोडलेल्याचं काम, पुनर्वसन केल्याचं काम आम्ही आमच्या संस्थेने केलेलं आहे. तसेच काही वृद्ध असतात, त्या वृद्धांना शेवटपर्यंत सांभाळायला चं काम करतो. आता विरारच्या समर्थ आश्रमामध्ये आहे, तिथे पण काही डेथ झाल्या तर आमचे सगळे सहकारी, मी आणि माझे सहकारी अंतिम संस्कार त्या त्या धर्मानुसार करतो. विशेष जीवनानंद संस्था ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आमच्याकडे सर्व जाती धर्माचे बांधव आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, सगळ्या आश्रमामध्ये आहेत ते. इथे कोणत्याही देवाधर्माची पूजा केली जात नाही. मानवता हा धर्म घेऊन आम्ही चालवतो. म्हणजे सपोज एका धर्माची पूजा केली तर दुसऱ्या धर्माच्या बांधवाला ते भीती वाटेल, मग तो आम्ही हा जरूर दिवाळीला फराळ वाटप केला जातो, ईद दिवशी खीर वाटप केली जाते आणि ख्रिसमस दिवशी केक वाटप केला जातो. एवढा म्हणजे मानवता हा धर्म घेऊन आम्ही निरंतर चालू आहोत. आणि शासनाचं जे कुठे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटलशिवाय पलीकडे आम्ही काही मदत आम्हाला मिळत नाही आणि घेत नाहीत. आणि हे समाजातील जे मुंबई आणि महाराष्ट्रभर जे लोक आहेत किंवा बाहेरचे लोक जिथे जिथे जीवनानंद संस्था पोचले, येऊन लोक वाढदिवस साजरे करतात, आपले नातेवाईक जे दिवंगत झालेले आहेत त्यांच्या नावाने श्राद्धाचा दिवस जो असतो तो इथे येऊन अन्नदान देऊन करत असतात किंवा आपल्या लग्नाचे वाढदिवस इथे येऊन साजरे करतात. आणि हे सगळ्या सहृदयी माणसांच्या जीवावर आत्ता आमच्याकडे 380 बांधव आहेत. म्हणजे छोटं एक 6 महिन्याचं मूल ते 92 वर्षाची आजी आजोबा, सगळा एकंदर परिवार आम्ही मोठा परिवार सांभाळत असतो.
खूप छान सर. आपल्या संस्थेला आमच्या RVT group मित्रवाराकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सदैव आम्ही आपल्यासोबत आहोतच. असंच आपलं कार्य उदंड आणि उत्तुंग शिखरावर चालो, निराधारांना आधार मिळो आणि आमच्यासारखे अनेक शुभेच्छुक आम्ही आपल्यासोबत सदैव असू हीच आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद सर. आमच्या ग्रुपच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
एक मिनिट, आता एक फोटो घेऊ.